ओके. दादांची कृपा. ए, इकडे. कुठे मालक तुझा?
बोला बोला साहेब.
कुठे मालक?
मालक बाहेर गेले साहेब.
किती वेळा सांगितलं ऑफिसला यायचं?
नाही साहेब, ते येणार आहे ते.
दोन वेळा झालं.
बरोबर, या साहेब.
ऑफिसला बोलवलं होतं.
नाही नाही, या साहेब.
ते जाऊ दे, मालकाला फोन लाव.
बस बस बस.
मालकाला फोन लाव.
बस बस, लावतो फोन.
अरे काय आहे काय, मला सांग ना तरी, मला सांग ना.
पण तुम्ही बसा.
मला मालकाला अर्जंट.
गप्पा होता तुम्ही साहेब.
आणि तुझं काय चाललंय? कोण आहे हा?
ते कामगार आहे आमचे, ते ज्यांनी ढाबा बांधला होता ना, त्यासाठी चालेल.
त्याचं काय सांगू नको मला. मला त्याचं काय घेणं देणं नाही.
ओ मला
मालकाला अर्जंट भेटायला लाव. मी दोन वेळा झालं, दोन वेळा सांगितलंय. तिसऱ्या वेळा तुला ढाबा चालवायचा ना?
चालवायचं साहेब, पण कसं हे पण आले ना.
चालवायचा आहे का बंद करायचं आहे?
अहो चालवायचं साहेब, जरा धीर घ्या साहेब, धीर घ्या.
मला काहीतरी बोलू द्या.
ए थेरडे, शांत बस.
अरे ते
मला अर्जंट भेटायला सांग. ते मला सांगू नको. मी तुला सांगतोय
आयो साहेब ऐका तुम्ही.
ऐका जरा, ऐका.
तेवढं कर.
अहो ऐका इकडे साहेब, हो.
ओ साहेब, माझे पैसे द्यायचे, माझे पैसे.
अहो साहेब ऐका, अहो धंद्याच्या मंदी चालू आहे. हा माणूस येऊन इथं बसलाय, त्यांनी ढाबा बांधला इथं, त्याचे पैसे दिले नाही, कळतं का नाही तुम्हाला?
अरे ओ, मला पैसे पाहिजे.
कुठून कुठून येते रे साहेब?